नमस्कार, आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. प्रत्येक महिलेचं आयुष्य हे घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालत असतं. घर, ऑफिस या दोन्ही ठिकाणी तिची तारेवरची कसरत सुरू असते. त्यामुळे नकळतपणे तिच्या आरोग्यावर याचा फार मोठा परिणाम होत असतो. अयोग्य आहार आणि व्यायामाचा अभाव यामुळे 54% महिलांना स्थूलतेचा त्रास होऊ लागतो. त्यांना हृदयविकार होण्याची शक्यताही वाढते. मग या हृदयरोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी कोणते उपाय आहेत, काय काळजी घेतली पाहिजे, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला मिळणार आहेत आरोग्यम धनसंपदामध्ये. आरोग्यम धनसंपदामध्ये आज आपला विषय आहे स्त्रियांमधील हृदयरोग आणि माधवबाग उपचार. आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर आनंदी साठे मॅडम. या आपल्या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी डॉक्टर साठेंची थोडक्यात ओळख करून घेऊयात. डॉक्टर आनंदी साठे या BMS MD असून माधवबागमध्ये मागील 10 वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यांना मधुमेही रुग्ण आणि हृदयरुग्ण यांना यशस्वीपणे बरा करण्याचा आजचा नाही कालचा नाही तर 10 वर्षांचा अनुभव आहे. त्यांनी मधुमेह आणि हृदयरोगावर जनजागृतीसाठी आरोग्यविषयक अनेक व्याख्यानं दिली आहेत. आधुनिक वैद्यकशास्त्रातील अद्ययावत वैद्यकीय तपासण्या, आयुर्वेदातील औषधं आणि पंचकर्म, आहार, व्यायाम, योग आणि जीवनशैलीतील सुधारणांसाठीचं समुपदेशन याचा एकत्रित वापर करून माधवबाग या जगातील पहिल्या विनाशस्त्रक्रिया आयुर्वेदिक उपचार करणाऱ्या हॉस्पिटल आणि क्लिनिकमधून 5 लाखाहून अधिक रुग्णांवर यशस्वी उपचार केले आहेत. जगातील सर्वात जास्त हृदयरुग्ण असलेला देश या अपकीर्तीपासून भारताला वाचवण्यासाठी या उपचारांचा आणि जीवनशैलीतील बदलाचा मोठ्या प्रमाणात पसार करण्याकरता माधवबाग अथक परिश्रम करत आहे. तुमच्या हृदयाच्या आरोग्याला प्राधान्य देऊन तुमच्या हृदयाला संरक्षण देण्यासाठी माधवबाग सदैव सज्ज आहे. आणि अर्थातच आता या सगळ्याची आपण चर्चा करूया. मॅडम, या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रजोनिवृत्तीचा जो काळ असतो, त्या काळामध्ये महिलांना साधारणपणे प्रामुख्याने कुठल्या कुठल्या आजारांशी, व्याधींशी सामना करावा लागतो आणि या पिरियडनंतर हृदयविकाराचा धोका हा किती मोठ्या प्रमाणात वाढतो, असं काही आहे का?
बरोबर. साधारणतः रजोनिवृत्तीनंतर आपण जे स्त्रीविषयक हार्मोन म्हणतो इस्ट्रोजेन, याची निर्मिती साधारणतः 80% कमी होते. त्यामुळे हॉट फ्लशेस किंवा रात्रीतनं अचानक घाम येणे, चिडचिड होणे किंवा मूड स्विंग्ज होणे, केस गळणे, त्वचा रुक्षता येणे किंवा इव्हन योनीमध्ये पण रुक्षता येणे यासारखी छोटी छोटी ते लक्षणं दिसायलाच लागतात. पण महत्त्वाचं म्हणजे हाडं आणि हृदय यावरचा परिणाम जास्ती महत्त्वाचा असतो. साधारणतः आपल्या तिशीपर्यंत आपल्या हाडांची घनता अगदी उच्चतम परिस्थितीत असते आणि तिशीनंतर आपल्या प्रत्येकाचीच हाडांची झीज सुरू होते. पण रजोनिवृत्तीनंतर स्त्रियांच्या हाडांची झीज ही वेगाने व्हायला लागते. दुसरं असं की इस्ट्रोजेनला हृदय संरक्षक म्हटलेलं आहे. याचं कारण की आपल्या शरीरातलं चांगलं आणि वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL आणि LDL याचं नियमन करण्याचं काम इस्ट्रोजेनचं असतं आणि याशिवाय आपल्या रक्तवाहिन्यांचं स्वास्थ्यही इस्ट्रोजेन टिकवून ठेवतं आणि अर्थातच रजोनिवृत्तीनंतर हे हृदय संरक्षक कवच कमी होतं, त्यामुळे हृदयविकाराचा धोका अगदी साहजिकपणे वाढतो.
नक्कीच हेच कारण आहे की ज्याच्यामुळे साधारणपणे या सगळ्या रजोनिवृत्तीनंतर हा जो धोका असतो तो वाढतो. पण यात एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की साधारणपणे विचार केला तर 40शी नंतर याच्यात आणखीन काही बदल दिसतात. म्हणजे 40शी नंतर मधुमेहाची गोष्ट असेल किंवा हृदयविकाराची गोष्ट असेल, यासारखे आजार मोठ्या प्रमाणात बळावतात, वाढतात. याची नेमकी स्पेसिफिक कारणं काय आहेत?
आता आपण पाहिलं की 40शीनंतर रजोनिवृत्ती हे एक नैसर्गिक कारण आहे, पण आताच्या बदलत्या जीवनशैलीमध्ये आपण बघाल तर घर आणि नोकरी ह्या दोन्ही गोष्टींचा ताण स्त्रियांवर वाढला आहे आणि ह्या धावपळीच्या आयुष्यामध्ये अर्थातच व्यायामाला त्यांना वेळ नसतो आणि ह्यामुळे जेव्हा भूक लागते त्यावेळेला मिळेल ते खाल्लं जातं, बहुतेक पथ्यापथ्याचा विचार न करता. या तीन कारणांमुळे 40शीनंतर स्त्रियांचा हृदयविकार जास्त प्रमाणात आपल्याला सापडतो आहे. अर्थातच 40शीनंतर ह्या जीवनशैलीमुळे पुरुषांना जे रिस्क फॅक्टर्स आहेत, ज्याला आपण ट्रॅडिशनल रिस्क फॅक्टर्स असं म्हणतो, तीच कारणं स्त्रियांमध्ये पण हृदयविकाराकडे नेतात. म्हणजे कुठली, तर उदाहरणार्थ मधुमेह आहे, उच्च रक्तदाब आहे, वाढतं कोलेस्ट्रॉल आहे, वाढलेलं वजन आहे किंवा व्यायाम न करणं आहे. ही सगळी कारणं ट्रॅडिशनल रिस्क फॅक्टर्समध्ये मोडतात, ती स्त्रियांना पण लागू आहे. पण अलीकडे स्त्रियांसाठी काही वेगळी कारणं पण चर्चेमध्ये आहे, त्याला नॉन ट्रॅडिशनल रिस्क फॅक्टर्स असं म्हणतात, की जेणेकरून प्रीटर्म डिलिव्हरी आहे किंवा प्रेग्नन्सीमध्ये किंवा गर्भारपणामध्ये जेव्हा ब्लड प्रेशर वाढतं त्यावेळेला ते डिलिव्हरीनंतर नॉर्मल जरी आलं तरी पुढच्या 10 वर्षामध्ये त्या स्त्रीला ब्लड प्रेशर हा विकार जडण्याचा धोका असतो. तसंच प्रेग्नन्सी इंड्यूस्ड Diabetes किंवा जेस्टेशनल Diabetes ज्याला म्हणतात, अशा स्त्रियांची शुगर डिलिव्हरीनंतर जरी नॉर्मल आली तरी 40शीनंतर त्या स्त्रीला मधुमेहाचा धोका असतो. तसेच काही ऑटोइम्युन डिसीजेस असतात किंवा प्रेग्नन्सीमध्ये वाढलेलं वजन आहे ते प्रेग्नन्सीनंतर म्हणजे डिलिव्हरीनंतर जर कमी नाही झालं आणि ते तसंच वाढलेलं राहिलं तर अशा स्त्रियांनाही 40शीनंतर हृदयविकाराचा धोका असतो. तसंच डिप्रेशनसारखे पण काही विकार आहेत की जे हृदयविकाराकडे 40शीनंतर नेतात. हे झाले खास स्त्रियांचे कारणं झाली.
नक्कीच मला वाटतं या सगळ्या विषयावर चर्चा करत असताना काही महत्त्वाचे जे संवाद आहे किंवा काही महत्त्वाचे जे बाईट्स आहेत ते आपण ऐकणं आवश्यक आहे. एक बाईट ऐकूया.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. स्त्री ही कधी आई असते, कधी पत्नी, कधी बहीण असते, तर कधी मैत्रीण असते. अशा विविध रूपांमध्ये ती तुमची, तुमच्या कुटुंबाची काळजी घेत असते. मग तिच्या आरोग्याची काळजी तुम्ही नको घ्यायला? चला, स्त्री आरोग्याविषयी एक पाऊल पुढे टाकूया. माधवबाग हृदय संगिनी या स्वास्थ्य चळवळीत सामील होऊया.
नक्कीच आपण आता पाहिलं की सोनाली कुलकर्णी काय म्हणाल्या त्या संदर्भातच बोलूया. मॅडम, आता ज्या पद्धतीनं म्हणाल्या मॅडम की आपण आपली काळजी घेतली पाहिजे आणि या या सगळ्या काळजीसाठी एक सुंदर नाव आहे ते म्हणजे माधवबाग. नेमक्या कोणत्या तपासण्या आवश्यक असतात आणि कोणत्या तपासण्या होतात आणि या सगळ्या माधवबागमध्ये होतात का?
बरोबर. खरं तर हृदयरोग होऊ नये किंवा हृदयरोगाची किती रिस्क आहे ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे एक्सरसाइज टॉलरन्स कपॅसिटी टेस्ट, की ज्याला आपण माधवबागमध्ये कम्प्युटराइज्ड स्ट्रेस टेस्ट म्हणतो. ही तपासणीच का स्त्रियांसाठी महत्त्वाची? तर मध्यंतरी शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये एक प्रोजेक्ट केला गेला, 5000 स्त्रियांचा आढावा घेतला गेला 8 वर्ष. त्यावेळेला प्रत्येक स्त्रीची ही एक्सरसाइज टॉलरन्स कपॅसिटी टेस्ट केली. ह्या स्ट्रेस टेस्टमध्ये आपण त्याचं परिमाण VO2 max असतं, म्हणजे तुम्ही किती चालता, म्हणजे तुमची स्ट्रेस टेस्ट ही नॉर्मल आहे असं पकडलं जातं. तर साधारणतः 28 ते 32पर्यंत VO2 max normal असतो. तर ह्या प्रोजेक्टमध्ये असं लक्षात आलं की ज्यांचा VO2 max 28च्या वरती आहे अशा स्त्रियांना हृदयविकाराचा धोका हा कमीत कमी आढळला. त्याचबरोबर हा एक आपण म्हणू की इंडिपेंडंट इंडिकेटर आहे हा. याचं कारण की जेव्हा एक रिस्क फॅक्टर्स असतात प्रत्येक स्त्रीला, एखाद्या स्त्रीला Diabetes आहे, एखाद्या स्त्रीला ब्लड प्रेशर आहे, एखाद्या स्त्रीचं वाढलेलं वजन आहे, पण हे सगळं असूनही जर ती स्त्री तिचं VO2 max 28च्या वरती ठेवत असेल तर त्या स्त्रीला हृदयविकाराचा धोका कमीत कमी सापडतो. आणि ज्या स्त्रियांचा VO2 max 28पेक्षा कमी आहे अशा स्त्रियांनी प्रयत्नपूर्वक आपला VO2 max वाढवला, म्हणजे जरी 3.5 mlनी तो VO2 max वाढवला तरी त्यांचा 17% हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्यामुळे मला असं वाटतं की स्त्रियांच्या दृष्टीने ही प्रायमरी आणि खूप महत्त्वाची टेस्ट आहे की प्रत्येक स्त्रीने आपल्याला लक्षणं असोत वा नसो ही टेस्ट करून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यातनं पुढे तुम्हाला काही निघालं तर पुढच्या टेस्ट गरजेच्या आहेत आणि ही टेस्ट माधवबागेमध्ये नक्कीच होते.
नक्कीच ही या सगळ्याची दोन प्रश्नांची महत्त्वाची उत्तरं मिळाली की आपल्याला कुठल्या टेस्ट करायच्या आहेत आणि ह्या नेमक्या सगळ्या चाचण्या या माधवबागमध्ये होतात का? संवाद असंच सुरू ठेवूया, पण तत्पूर्वी पाहूया सोनालीताई काय म्हणतायत.
या माधवबाग परिवाराशी जोडली जाते आजपासनं, याचा मला मनापासनं आनंद आहे. डॉक्टर रोहित, मी तुम्हाला ग्वाही देते की तुम्ही 1 लाख नाही, तुम्ही 1,00,001 महिलांपर्यंत पोहोचणार आहात, कारण त्यातली एक मी आहे.
तर मला माझ्या घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घ्यायला आवडतो. ते म्हणजे रात्री विरजण लावणं असू दे किंवा आठवड्यातनं दोनदा उसळ झाली पाहिजे, दोनदा पालेभाजी झाली पाहिजे, याचा मी काटेकोरपणे विचार करत असते आणि त्या सगळ्या मेन्यू प्लॅनिंगमध्ये भाग घ्यायला सुद्धा मला आवडतं आणि ते घरच्यांच्या सोबतीनेच पूर्ण होतं. आणि मला एकटीला नाही, मला खात्री आहे इथे असलेल्या प्रत्येक जणीला ते आवडत असणार. कधी कधी अपरिहार्यपणे ते आवडून घ्यावं लागत असणार. पण या सगळ्यामध्ये जर आपण आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं तर डेफिनेटली आपण दुसऱ्यावर उपकार करतोय या भावनेनंच दिवस उजाडेल. आणि अरे गधड्यांनो, मी तुमच्यासाठी एवढं करते, तुम्हाला काही किंमत नाही, अशा भावनेनंच दिवस मावळेल आणि डोळ्यात पाणी घेऊनच आपण झोपू. तर मला असं वाटतं की डोळ्यातलं पाणी हे फार महाग आहे. बाकीच्या वस्तू आपल्याला मिळवता येतील कारण पैसे आपण कमवू शकू, पण आपल्या डोळ्यातलं पाणी आपण सांडू द्यायचं नाही. त्याची किंमत आपण जर राखली तर आपलं कुटुंबही राखेल. माझं mission healthy art, my family my heart, हे आपण लक्षात ठेवूया.
आपण ऐकलं की नेमकं हे सगळं छान व्हावं, सुंदर व्हावं म्हणून काय करायला पाहिजे. आपण ही चर्चा पुन्हा एकदा पुढे नेऊया. मॅडम, मला सांगा, हृदयविकार किंवा ज्या गोष्टी आपल्यासमोर आल्या नाहीत त्याला आपण असं रिस्क फॅक्टर म्हणूया, तर हे सगळं टाळता येण्यासाठी काय करायला पाहिजे हा एक प्रश्न झाला. आणि माधवबाग हे कशा पद्धतीनं टाळण्यासाठी, अगदी आता जे कार्यक्रम बघतायत त्या प्रत्येकाला टाळण्यासाठी माधवबाग काय काय मदत करेल?
बरोबर. अर्थातच हे रिस्क फॅक्टर होऊच नये म्हणून अर्थातच आपल्या आहार-विहाराची काळजी घेतली पाहिजे आणि नियमितपणे तपासण्या केल्या पाहिजे. ह्या दोन गोष्टी आहेत. आणि जर तुम्हाला असेलच, म्हणजे 3 रिस्क फॅक्टर हे जास्ती महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये मधुमेह, ब्लड प्रेशर आणि वाढलेलं वजन. हे 3 रिस्क फॅक्टर झाल्यानंतर ते सुयोग्य पद्धतीने कसे हाताळावेत किंवा ते कसे कमी करावेत ह्यासाठी माधवबागच्या रिस्क मॅनेजमेंट प्रोग्राम्स उपलब्ध आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मधुमेह झाला तर मधुमेहासाठी खास आपला प्रमेह डाएट बॉक्स असतो की जो 3 महिने हा विशिष्ट पद्धतीचा आहार दिला जातो आणि काही पंचकर्मावर आधारित उपचार पद्धती असतात. आणि ह्या सगळ्यामुळे 3 महिन्यामध्ये आपल्या माधवबागेमध्ये मधुमेही रुग्णांचा HbA1c म्हणजे 3 महिन्याची जी सरासरी रक्तातली साखर असते ती 1% किंवा एकापेक्षा जास्त पर्सेंटने कमी होते. आता एक लक्षात घ्या की जेव्हा 1%ने HbA1c कमी होतं त्यावेळेला तुम्ही 14% हृदयविकाराची रिस्क कमी करत असता. दुसरं असं, ब्लड प्रेशरसाठी अशाच पद्धतीने रिस्क मॅनेजमेंट प्रोग्राम माधवबागमध्ये राबवला जातो. याच्यामध्ये गो BP नावाचा डाएट बॉक्स असतो की विशिष्ट पद्धतीचा आहार ब्लड प्रेशरच्या रुग्णांना दिला जातो आणि विशिष्ट पद्धतीची पंचकर्मावर आधारित उपचार पद्धती असते. त्याच्यामध्ये 3 महिन्यामध्ये 10 ॲव्हरेज सिस्टोलिक ब्लड प्रेशर तुमचं कमी होतं आणि जेव्हा 10 mm of Hgनी ब्लड प्रेशर कमी होतं त्यावेळेला 20% तुमची हृदयाचा रिस्क तुम्हाला कमी होते.
आणि याच पद्धतीने स्थौल्याचाही माधवबागेमध्ये विचार केला जातो. ओबेसिटी केअर प्रोग्राम आहे, ज्याच्यामध्ये स्वास्थ्यम डाएट बॉक्स आहे. ह्याच्यासाठी ओबेसिटीसाठी काय आवश्यक आहे, किती कॅलरी आवश्यक आहे याचा विचार करून हा डाएट बॉक्स 3 महिने दिला जातो. आणि अशाच पद्धतीच्या पंचकर्मावर आधारित उपचार पद्धती आहे, त्याच्यामध्ये 3 महिन्यामध्ये साधारणतः 4 ते 12 किलोपर्यंत वजन कमी होतं आणि जेवढं वजन कमी होणार आहे तेवढा हृदयावरचा ताण कमी होणार आहे.
नक्की.
त्यामुळे ह्या प्रत्येक रिस्क फॅक्टरची माधवबागेमध्ये व्यवस्थित काळजी घेतली जाते.
मला वाटतं हे उत्तर अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येकाची व्यवस्थित काळजी घेतली जाते, तो आजार होऊ नये आणि झालेला आजार समूळ बरा होण्यासाठी या पद्धतीनं सगळं प्रयत्न केले जातात माधवबागमध्ये. पण तरी देखील तुमच्या मनात प्रश्न असेल की नेमकं इथं काम कसं चालतं, इथल्या रुग्णांचे काय अनुभव आहेत, आपण तेही ऐकूया लगेच.
माधवबागमध्ये त्यांनीच मला बरं केलं, मला दुसरा जन्म त्यांनीच दिला, पहिल्यासारखीच झाले मी. मग म्हटलं ते श्रेय माधवबागकडे आहे, त्यांनीच मला बरं केलं आणि मी पुनर्जन्म त्यांनीच मला जन्म दिला पुढचा.
बल्कि हमने ये शुभकामनाएं करते हैं कि हम और लोगों को यहाँ पर भेजने का कष्ट करें, जिससे कि माधवबाग का नाम हो और not only India बल्कि अब्रॉड में भी इसका नाम हो।
ही जी Treatment मी घेतली माधवबागमध्ये, ह्याचे अत्यंत ट्रिमेंडस आणि खूपच पॉझिटिव्ह इफेक्ट्स मी माझ्या स्वतःमध्ये मी अनुभवलेत. त्यामुळं हे खरं मिरॅकलच आहे मी असं समजते.
Treatment चालू केल्यापासून माझं सगळं व्यवस्थित चाललं आहे आरोग्याच्या दृष्टीने. कामधंदा सगळं करू शकते, एक्झरसाईज योगा करू शकते, सगळं काही व्यवस्थित आहे.
कारण 4-5 टेस्ट झाल्या की मला बराच उत्साह आला आणि छान वाटलं मला एकदम. मला माधवबागचा खूप छान सपोर्ट मिळाला सगळ्याच्या बाबतीत. आणि 21 टेस्ट झाल्यानंतर मी घरातून बाहेर पडायला जिथं नाही म्हणत होते तिथे मी जर्मनीला मुलीकडे जाऊन राहिले 3 महिने आणि तिथे सुद्धा खूप एन्जॉय केला. म्हणजे असं
जिथं तिला उभं राहता येत नव्हतं तर ती उंच उंच उड्या मारू शकते. आणि जर्मनीला जाऊन आम्ही खूप आनंद लुटला. फक्त हे माधवबागेमुळे शक्य झालं.
जीवनशैली कशी असावी हे माधवबागने मला शिकवलं आणि आता माझं सगळं व्यवस्थित चालू आहे. देवाने मला असंच ठेवावं. माधवबाग माझ्या पाठीशी आहेच आहे.
रोग पूर्ण समूळ नष्ट करायचा असेल आणि आपल्याला सुखी आणि आनंदी आणि निरामय असं आयुष्य जगायचं असेल, आरोग्यदायक, तर माधवबागमध्ये जरूर यावं आणि इथल्या ट्रीटमेंट्स आपण घ्याव्यात असं मला त्यांना सांगावं असं वाटतंय. माधवबागमध्ये आल्यानंतर जीवनाला एक शिस्त लागली आमच्या. इतकी इम्प्रुव्हमेंट झाली की आम्ही आता अतिशय आनंदात आहोत. इम्प्रुव्हमेंट चांगली झाल्याने 3 ते 4 किलोमीटर मी फिरायला जातो. सांगायची गोष्ट म्हणजे राजस्थानमध्ये आम्ही गेलो असताना तिथल्या किल्ल्यांवर काही लोक लिफ्टने गेले. आम्ही म्हटलं जाऊया आपण, आणि आम्ही आनंदाने दोघे लिफ्टमध्ये न जाता सगळ्या पायऱ्या चढून वरती. त्यांना नवल वाटलं की अशा म्हणजे इतक्या प्रकारची इम्प्रुव्हमेंट त्या ठिकाणी आमची झालेली होती.
एका महिन्यामध्ये लगेच माझा इन्सुलिन बंद होऊन गेला. अगोदर 30 होतं, 15 होतं, नंतर 20वर मला आणली, 10वर आणली, मग 10वरून 10 तर 5 आणि 5पर्यंत आल्यावर मी एकदम बंद केलं. मला इतका आनंद झाला त्या दिवशी की बाबा माझ्या हे पोटावरच्या सुया टोचायच्या आता बंद होऊन गेल्या. माधवबाग ही हृदयस्पर्शीच आहे, हृदयाला स्पर्श करून जाते, जणू काय आपण एका कुटुंबातलेच आहोत. आणि डॉक्टरांचं बोलणं जर चांगलं असेल तर माणसाला भीती वाटत नाही.
मला ह्या Treatment चा खरंच सगळ्या दृष्टीने फायदा झाला आहे. मोटिवेट करतात ते खूप छान की तुम्ही हे करा, तुम्ही नक्की यातनं बाहेर पडाल. म्हणजे Treatment च्या जोडीने त्यांचं हे जे काउन्सिलिंग चालतं ना, ते पण खूप महत्त्वाचं आहे असं मला जाणवलं. त्याबद्दल माधवबागला धन्यवाद आणि माझ्यातर्फे चांगल्या शुभेच्छा.
की स्त्रियांच्या हृदयासाठी माधवबाग सुरू करत आहे एक अनोखी आरोग्य चळवळ, माधवबाग हृदय संगिनी. 88% इतक्या सवलतीमुळे 599 एवढ्या अत्यल्प किमतीत 40 पुढील महिलेला मिळेल वर्षभरातून पुढील सुविधांचा लाभ. एक संगणकीकृत स्ट्रेस टेस्ट, त्यानंतर 5 ECG, SpO2, random blood sugar, हृदयगती, BMI, रक्तदाब तपासणी, शारीरिक तपासणी, वैद्यकीय सल्ला आणि एक विशेष आहार तक्ता, डाएट चार्ट. अधिक माहितीसाठी 951313756828 किंवा 02239960066 या क्रमांकावर मिस कॉल द्या. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण एक सुंदर गोष्ट ऐकली, ती म्हणजे माधवबाग हृदय संगिनी संकल्पना काय आणि त्याचा सर्वसामान्य स्त्रियांना कसा फायदा होणार आहे.
संगिनी म्हणजे सखी. हां. खरं तर सांगायचं असं आहे की स्त्रियांचा हृदयरोग असं वेगळी अशी कोणाच्या डोक्यात कल्पना नसते. म्हणजे जनरली जे संशोधन झालं ना, ते सगळं पुरुषप्रधान संशोधन होतं, कारण व्हॉलेंटियर्स जास्त करून पुरुष असायचे. पण स्त्रियांमध्ये हृदयरोगाची अभिव्यक्ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने होते, हेही एक कारण असेल, म्हणजे मेडिकल कारण आहे, त्याच्या पाठीमागे सोशल कारण आहे. स्त्रियांमध्ये जो हृदयरोग सापडतो ना, तो बरेचदा वेगळ्या स्वरूपातला असतो. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या स्त्रीला Chest Pain झाल्यानंतर तिने तपासण्या केल्या आणि अँजिओग्राफीला केली, तर अँजिओग्राफीनंतर non obstructive coronary artery disease याचं प्रमाण स्त्रीमध्ये जास्त असतं.
नक्की.
म्हणजे काय, तर अँजिओग्राफी केल्यानंतर ब्लॉकेजेसचं पर्सेंटेज हे आहे ते 60% कमी आढळतं. मग अशा वेळेला लागणारा दम हा स्त्री गांभीर्याने घेतच नाही किंवा त्याच्याकडे अग्रेसिव्हली Treatment या स्वरूपात पाहतच नाही. दुसरं असं की हार्ट फेल्युअर, म्हणजे हार्ट फेल्युअरमध्ये पण heart failure with preserved ejection fraction हा प्रकार स्त्रियांमध्ये जास्ती सापडतो. म्हणजे काय, हार्ट फेल्युअर आहे, चालल्यानंतर दम लागतोय, परंतु जर आपण हृदयाची सोनोग्राफी करायला गेलो तर हृदयाची पंपिंग क्षमता जी आहे ती यावेळेला बरेचदा नॉर्मल सापडते. मग ह्या नॉर्मल गोष्टीमुळे स्त्री स्वतःच्या हृदयाच्या आजाराकडे गंभीरतेने बघत नाही. आणि हे कारण आहे की स्त्रियांमध्ये हृदया विकारामुळे होणाऱ्या मृत्यूचा दर जास्ती आहे.
कारण ॲग्रेसिव्ह Treatment नाही. आणि हा सगळा विचार करून माधवबागेनी स्त्रीच्या health कडे लक्ष देण्यासाठी म्हणून, आणि कारण एक स्त्री जर हेल्दी असेल तर अर्थ कुटुंब हेल्दी राहू शकतं, म्हणून ही हृदयसंगिनी योजना आणलेली आहे.
नक्कीच.
आणि ह्या हृदयसंगिनी योजनेमध्ये मी मगाशी म्हटलं ती स्त्रियांची स्वतःची एक्सरसाइज टॉलरन्स कपॅसिटी तपासली जाणार आहे.
नक्कीच.
त्यांचं VO2 max किती आहे हे त्यात स्त्रीला समजणार आहे. मग तो अप टू the mark असेल एजनुसार 28च्या वरती असेल तर तो तसाच राहावा यासाठी तिला वर्षभर गाईड केलं जाणार आहे. तो जर खाली असेल तर त्याच्या पाठीमागे काय काय कारणं आहेत, म्हणजे काही आहार विहारामध्ये बदल करायला लागणार आहे का, तिला कुठले रिस्क फॅक्टर आहे का, हे पण फाइंड आउट करायला लागणार आहे आणि त्याच्यावर उपचार करायला लागणार आहे.
नक्कीच.
म्हणजे थोडक्यात काहीही त्या एक्सरसाइज टॉलरन्स कपॅसिटीचे रिझल्ट आले तरी पुढे तुम्हाला वर्षभर मार्गदर्शन तिथल्या डॉक्टरांकडनं मिळणार आहे. काही जणांना नुसतं जीवनशैलीमध्ये बदल केल्यानंतर पण फरक पडतो आणि अशा पद्धतीने वर्षभराची योजना.
नक्कीच. नक्कीच. त्यामुळे या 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 सगळ्या गोष्टी आवश्यक आहे.
हो,
अर्थात ही गोष्ट अत्यंत साधेपणानं समजून घेतोय, पण एकदा प्रोमोच्या माध्यमातूनही सगळं समजून घेऊया.
आज Sonali madam as well as तुम्ही सगळ्या महिला, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी या माधवबाग परिवाराशी जोडली जाते आजपासनं, याचा मला मनापासनं आनंद आहे. डॉक्टर रोहित, मी तुम्हाला ग्वाही देते की तुम्ही 1 लाख नाही, तुम्ही 1,00,001 महिलांपर्यंत पोहोचणार आहात, कारण त्यातली एक मी आहे.
माधवबाग हृदय संगिनी, मला वाटतं हे आपणा सगळ्यांसाठी, सगळ्या स्त्रियांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अमृत संजीवनी ज्याला आपण म्हणता येईल ती येईल. मॅडम, शेवटचा प्रश्न अगदी जाता जाता, साधारणपणे 40च्या या टप्प्यानंतर महिलांनी काय काळजी घेतली पाहिजे, कसं व्यायाम घेतलं पाहिजे, काय पथ्य आणि काय तथ्य, म्हणजे सगळंच स्वतःचं कसं लक्ष द्यावं स्वतःला?
बरोबर. आत्तापर्यंत ही चर्चा ऐकून लक्षात आलंच असेल की 40च्या सुमारासच प्रत्येक स्त्रीने आपल्या व्यायामाकडे निश्चित लक्ष दिलं पाहिजे. किमान उपाशी पोटी सकाळी व्यायामाला महत्त्व आहे आणि किमान 20 मिनिटं रोज व्यायाम केला पाहिजे.
क्या
एक 10 मिनिटं योगासनं किंवा प्राणायाम येत असेल तर प्राणायाम केला पाहिजे. स्वतःच्या आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे. आहारामध्ये एक वेळा जेवणं, 2 वेळा जेवणं, 4 वेळा जेवणं ह्याच्यापेक्षा पहिलं अन्न पचल्यानंतर दुसरं अन्न पचणं याला आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. आणि ओव्हर इटिंग ज्याला म्हणतो की गरजेपेक्षा 2 घास जास्त खाणं हे टाळलं पाहिजे या वयामध्ये.
नक्की.
आणि चिंतामुक्त जगलं पाहिजे, त्यासाठी प्रत्येकाने आपापले छंद जोपासले पाहिजे, म्हणजे तणाव नियंत्रण होईल. त्याच्यामुळे आहार, विहार आणि विचार याच्याकडे मला वाटतं स्त्रीनी 40शी नंतर जरूर लक्ष दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून निरोगी राहिलं पाहिजे. हे
नक्कीच आहे, कारण या सगळ्या गोष्टी खूप आवश्यक आहेत आणि त्याच गोष्टीचा विचार आज माधवबाग हृदय संगिनीच्या माध्यमातून करतोय. खरं तर आपण इथंच थांबतोय या कार्यक्रमात, पण कार्यक्रम संपवण्यापूर्वी तुम्हाला एक आठवण करून देतो की स्त्रियांच्या हृदयासाठी माधवबागनं सुरू केला आहे एक अनोखी चळवळ, अनोखी आरोग्य चळवळ, माधवबाग हृदय संगिनी. 88% इतक्या सवलतीमुळे आता केवळ 599 अशा अत्यल्प किमतीत 40 पुढील महिलांना मिळेल वर्षभरातून पुढील सुविधांचा लाभ, म्हणजे ज्यात एक संगणकीकृत स्ट्रेस टेस्ट असेल, 5 ECG असतील, SpO2 असतील, रँडम ब्लड शुगर असेल, हृदयगती असेल, BMI असेल, रक्तदाब तपासणी असतील, शारीरिक तपासणी असतील, वैद्यकीय सल्ला आणि सगळ्यात महत्त्वाचं विशेष आहार तक्ता ज्याला आपण डाएट चार्ट. आता अधिक माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी नंबर नोट डाऊन करा 9513756828 किंवा 02239966066 या क्रमांकावर मिस कॉल द्या. मॅडम, इथं आज तुम्ही आलात आणि केवळ महिलांच्या जागरूकतेबद्दलच नाही तर आपण आपलं शरीर आहे, हृदयविकारासारखी एक मोठी गोष्ट आहे आणि या सगळ्याचा आपण सामना जर योग्य पथ्य, योग्य आहार, योग्य व्यायाम याची जर सोबत घेऊन केलं तर हे सगळं टाळणं सोपं आहे, सुलभ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हृदय संगिनी तुमच्या सोबत आहे हा विश्वास तुम्ही दिला या कार्यक्रमाच्या निमित्तानं. खूप खूप आभार, तुम्ही एवढं सुंदर मार्गदर्शन केलं त्याबद्दल.
धन्यवाद.
या कार्यक्रमात इथंच थांबूयात, पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.